नमस्कार मित्रांनो, राजकीय पक्षांमध्ये डबल ढोलकीपणा किती असावा याची काही मर्यादा आहे की नाही? एक बातमी प्रसिद्ध झाली की महाराष्ट्राला सोडचिठ्ठी देऊन मेगा रिफायनरी प्रोजेक्टसाठी आता गुजरात आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांचा विकास सुरू आहे, विकासने विचार सुरू आहे. आणि झालं, उबाठा सेनेच्या प्रियंका चतुर्वेदींनी त्याच्यावर प्रतिक्रिया देताना ती बातमी शेअर केली आणि त्याच्यावर ओके की बघा नवीन सरकार आलं पण नाही आणि राज्यातले प्रकल्प राज्याबाहेर जाऊ लागले. बातमी अशी आहे की एका प्रकारे ही जी नवीन रिफायनरी आहे ती महाराष्ट्रात रत्नागिरी म्हणजे नाणार असो किंवा बारसो इथे न करता त्यासाठी गुजरात किंवा आंध्र प्रदेश या दोन राज्यांचा विचार सुरू आहे. गुजरातमध्ये जर ही रिफायनरी झाली तर त्या राज्यातली ही चौथी रिफायनरी ठरेल आणि आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडूंचं सरकार आहे, ते आंध्रमध्ये सर्व प्रकारच्या गुंतवणुकीसाठी उत्सुक असल्यामुळे त्यांनी आधीच आपल्याला या रिफायनरीमध्ये रस असल्याचं सांगितलेलं आहे. पुढच्या महिन्यात नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या नेतृत्वाला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये रेल्वे, बंदरं आणि तेल शुद्धीकरण प्रकल्पांचा विचार केला जाणार आहे गुंतवणुकीसाठी. तुम्हाला आठवत असेल, ज्या दिवशी डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झाला पाच नोव्हेंबरला, त्याच दिवशी मी एक व्हिडिओ केला होता की आता नाणार होणार. नाणार किंवा बारसू मेगा रिफायनरी प्रोजेक्ट हा असं नाही की तुम्ही ठरवलं की चला आम्ही जमीन देतो की लगेच सौदी अरेबिया तुमच्या दारात नाचत येऊन की चला कुठे कुठे करू मी सांगा मला, अशा प्रकारे विचार करणार. याच्यासाठी अनेक घटक जबाबदार आहेत. चांगली गोष्ट आहे की आता हे सगळे घटक जुळून येऊ शकतात. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार वीस जानेवारीला बनणार आहे. डोनाल्ड ट्रम्प तेलाचे समर्थक आहेत, म्हणजे ऊर्जेची गरज आहे जगातल्या, ती तेलाच्याद्वारे भागवायची, कारण उगाच स्वच्छ ऊर्जा वगैरे सगळं ठीक आहे, पण खरी गरज आहे अमेरिकेच्या लोकांनी, युरोपातल्या लोकांनी, चीनमधल्या लोकांनी, भारताच्या लोकांनी आपली विजेची मागणी कमी करायची, पण विजेची मागणी, इंधनाची मागणी कमी होत नाही आणि त्यामुळे ऊर्जेची मागणी कमी होत नसताना तेल हे वापरलं जाणार, मग अमेरिका आपल्याकडचं तेल वापरणार नाही आणि मग रशिया आणि इतर देश ब्लॅकमेल करणार, त्याच्या जे अमेरिकेनेच तेलाचं उत्खनन करावं असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे ट्रम्प सरकार आल्यावर तेल उत्खननाला चालना मिळणार. सौदी अरेबियाकडे सगळ्यात जास्त प्रमाणात निर्यात करण्यासारखं तेल आहे. अमेरिकेकडे सगळ्यात मोठे साठे आहेत, पण सौदीमध्ये तेलाचे साठे अगदी कमी खोलीवर आहेत आणि त्यामुळे सौदी अरेबिया निर्यात करू शकतो. दुसरी गोष्ट, सौदी अरेबियाच्या मध्येही या अमेरिकेने बायडन सरकार असताना खोडे घातले होते, जसे भारतात आत्ता खोडे घातले जातात. आणि त्यामुळे सौदी अरेबियाची जी योजना होती की आपल्या राष्ट्रीय ऑइल कंपनीची सौदी अरामको शेअर बाजारामध्ये नोंदणी करून त्याचे काही फक्त पाच टक्के शेअर विकून अब्जावधी डॉलर संकलित करायचे आणि ते पैसे अन्य क्षेत्रामध्ये गुंतवायचे, त्यातनं हा रिफायनरीचा विषय आला होता. पण अमेरिकेने सौदी सरकारवर त्या जमाल खाशोगीच्या हत्येचा ठपका ठेवला, सौदीमधला भ्रष्टाचार आणि त्याच्यामध्ये अपारदर्शकता जे आता अदानीच्या बाबतीत चालू आहे सेम गोष्टी, आणि सौदी अरेबिया पण अमेरिकेचा चांगला मित्र आहे, असं करून तो आरामकोचा I P O होणार नाही याची त्यांनी दक्षता घेतली आणि त्याच्यामुळे हा सगळा प्लॅन फिसकटला. आता ट्रम्प येणार आहे, आरामकोच्या I P ओला त्यामुळे चालना मिळू शकेल. आणि केवळ आरामको नाही, डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर कदाचित सौदी अरेबिया इस्रायलला मान्यता देऊ शकतो. लेबेनॉनमध्ये आता युद्धविराम झालेला आहे. जर सौदी अरेबियाने इस्रायलला मान्यता दिली तर Bharat, U A E, Saudi Arabia, Israel असे अनेक प्रकल्प सुरू होणार आहेत. याच्यामध्ये रेल्वे बांधणी, ज्याच्यामध्ये भारताला मोठी कंत्राटं मिळू शकतील, बंदर बांधणी असेल, जहाज बांधणी असेल, विमानतळ असतील, शहरी शहरांचं निर्माण असेल आणि रिफायनरीचा मुद्दा आला असेल. पण ही संधी जसंही म्हणलं की दोन वर्षांसाठी असणार आहे, कारण दोन वर्षानंतर अमेरिकेत पुन्हा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या निवडणुका आहेत. तुम्ही म्हणाल हे काय मी सांगतोय, म्हणजे विषय उबाठा सेनेचा आहे आणि हे काय आहे, तर त्यामुळे मोदी सरकारने ही संधी ओळखून वेळीच म्हणजे ट्रम्प सरकार बनण्याच्या आधीच या रिफायनरी प्रोजेक्टला चालना द्यायला सुरुवात केलेली आहे. आता त्यांनी महाराष्ट्राचा विचार केला नाही, कारण साहजिकच आहे, कारण जेव्हा कोकणात असा प्रकल्प येतो तेव्हा त्याला विरोध करायला सगळ्यात पहिले उभी असते ती शिवसेना. आणि यामध्ये मला वाटत नाही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा काही वेगळा दृष्टिकोन आहे. नाणार किंवा बारसूला विरोध तेही त्यांचाही पक्ष करू शकेल. पण ही जेव्हा बातमी प्रसिद्ध झाली तेव्हा प्रियंका चतुर्वेदींनी अशा प्रकारे त्याला रिॲक्शन दिलेले, मला खात्री आहे बाकीचे उबाठा सेनेचेही जे शिल्लक आमदार आहेत ते अशाच प्रकारचे रिॲक्शन देतील की बघा महाराष्ट्र तयार आहे गुंतवणूक करायला, रिफायनरी उघडायला.
आणि मोदी सरकार मात्र महाराष्ट्रात ही रिफायनरी येऊ आणू इच्छित नाहीये. म्हणजे कोण बोलतंय, काय बोलतंय? आणि या लोकांनी प्रियंका चतुर्वेदीला असा आरसा दाखवला. एकाने त्याला उद्धव ठाकरेंचं वक्तव्य त्याचा स्क्रीनशॉट घेऊन टाकला आणि विचारलं, हॅपी? उद्धव ठाकरे म्हणाले होते सहा मे दोन हजार तेवीसला की तुम्हाला प्रकल्प चोरायचेच असतील तर हे विषारी प्रकल्प, रिफायनरी प्रकल्प तुमच्या गुजरातला घेऊन जा, आमच्या महाराष्ट्रात असे प्रकल्प नको, अशा प्रकारे उद्धव ठाकरे बोलले होते सहा मे दोन हजार तेवीस. नंतर दुसऱ्यांनी स्वतः प्रियंका चतुर्वेदीचंच वक्तव्य दाखवलंय. त्याच्यात प्रियंका चतुर्वेदींनी म्हणजे नाणारचं साईट बारसूला नेण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंच्या सरकारने घेतला. सरकार गेल्यावर तीच उबाठा सेना बारसूलाही विरोध करायला लागली आणि त्याबाबत प्रियंका चतुर्वेदींनी म्हटलं होतं, जे बारसूमध्ये महाराष्ट्र सरकारकडून चालू आहे ते निलाजरेपणाचं, म्हणजे सरकार ताकदीचा सत्तेचा वापर निर्लज्जपणे करत आहे, त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. तिथले स्थानिक लोक रिफायनरीला विरोध करत आहेत आणि त्यांच्या समस्या ऐकायच्याऐवजी सरकार त्यांचा विरोध थंड करायला प्रयत्न करते. म्हणजे बारसूला रिफायनरी नेली कोणी? उद्धव ठाकरेंनी. आणि बारसूला रिफायनरी होऊ नये म्हणून कोण आंदोलन करतंय? उद्धव ठाकरेंचा पक्ष. आणि आता रिफायनरी बारसूला का नाही येणार, गुजरातमध्ये का जाणार म्हणूनही त्रागा कोण करतंय? उद्धव ठाकरेंचा पक्ष. म्हणजे बघा, अशा प्रकारच्या कोलांट्या उड्या तर बेडूक बिडूक पण मारत नसतील. एकाने दाखवलंय की तेच उद्धव ठाकरेंचा स्क्रीनशॉट दाखवलाय. आणि त्यामुळे हे जे राजकारण आहे गलिच्छ, हे उबाठा सेनेचं हॉलमार्क राहिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जर हा रिफायनरी प्रोजेक्ट नाणार किंवा बारसूमध्ये आला की पुन्हा आंदोलन उभं राहील आणि मग शिवसेनेचे आमदारही त्याला विरोध करायला लागतील. आणि म्हणूनच आणि म्हणूनच हा प्रकल्प जर एम एम आर क्षेत्रात आला तर मग या आंदोलकांना फारसं काही विरोध करायला उरणार नाही. आणि म्हणून मग हा प्रकल्प रायगड जिल्ह्यात आणायचा मागे एकदा कल्पना सुचली होती, ती पुढे आल्यावर मग लगेच यांनी नाणार नको, रत्नागिरीतच असायला पाहिजे, मग बारसूचं नाव पुढे आलं होतं. पण जर एम एम आरमध्ये आलं तर मग नगर विकास खातं याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. आणि म्हणून भाजपाला नगरविकास खातंही हवंय आणि मुख्यमंत्रीपदही हवंय आणि उद्योग खातं पण जर मिळालं तर फारच चांगलं होईल. कारण हे खोडे घालायचं राजकारण महाराष्ट्रात सातत्याने होत आहे, ते येत्या सरकारच्या काळात होता कामा नये.
रिफायनरी ही देशाची गरज आहे. देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवायची असेल तर अनेक रिफायनरींची गरज आहे. ती मेगा रिफायनरी हवी का छोटी रिफायनरी हवी, एक रिफायनरी हवी का चार रिफायनरी हव्या, हा सगळ्या तांत्रिक चर्चांचा विषय आहे. पण सौदी अरेबिया पैसे घेऊन रोज रोज दाराबाहेर उभी राहणार नाहीये. डोनाल्ड ट्रम्पचं सरकार आल्यावर ती संधी मिळणार आहे आणि तिथे जर आपण कर्मदरिद्रीपणा केला तर ही संधी आपल्याकडे येणार नाही. म्हणून कदाचित मोदी सरकारने महाराष्ट्राचा विचारच केला नसावा. आता जर आपला विचार केला जावा अशी इच्छा असेल तर राजकारण दूर ठेवून, पक्षीय मतभेद दूर ठेवून या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी, चहा बिस्किट पत्रकारांनी, निर्भय गँगसारख्या आंदोलनजीवी लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. आंदोलनजीवी एकत्र येणार नाही कारण त्यांचे सगळे हिशोब बाहेर न होतात आणि त्यामुळे ते कुठल्याही आर्थिक प्रकल्पाला, विकास प्रकल्पाला विरोध करणार. पण किमान राजकीय पक्षांनी जर तेवढी तेवढा समजूतदारपणा दाखवला तर हा प्रकल्प महाराष्ट्रात येऊ शकेल. पण तो प्रकल्प महाराष्ट्रात आणण्याची जबाबदारी उबाठा सेना आणि काँग्रेसची आहे. जर तो महाराष्ट्रात येऊन द्यायचा नसेल तर मग तो आंध्रमध्ये गेला किंवा गुजरातमध्ये गेला किंवा अन्य कुठे गेला तर बोंबा मारत फिरत राहायचं, रडत फिरत राहायचं, हा प्रकार तरी थांबवला पाहिजे. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे आणि त्याच्यासाठीच या नेत्यांची वक्तव्य तुम्हाला दाखवलेली आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.